नाही मित्रांनो, राजकारण नाही, समाजकारण नाही, कुठल्याही बातम्या नाहीत. आज आपण भेटतोय ते एका मनोरंजक विषयावर बोलण्यासाठी. किचकट ज्ञान नाही कोण.
जो काम दस बंदूक नहीं कर सकती ना, वो ढलता बंदूक कर सकता है।
एक लास्ट चांस दे दो, जहीर माल तक नहीं पहुंचेगा।
कराची से दस पेटी का माल आ रहा है, तेरा आखिरी मौका।
हाय फ्रेंड्स, आकार एंटरटेनमेंट प्रस्तुत फिल्मी चक्कर पॉवर्ड बाय आकार डिजी नाईनमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्र, तुम्हाला जर हाणामारी, ॲक्शन्स आणि इमोशन्सने भरलेल्या वेब सिरीज पाहायला आवडत असतील तर चला तयार व्हा, कारण आज मी तुम्हाला एका चित्तथरारक सत्य घटनेवर आधारित मराठी वेबसिरीजची सफर घडवणार आहे. तुम्ही मुंबईत राहता की पुण्यात, काय फरक पडतो? तुम्ही दाऊद इब्राहिमचं नाव तर ऐकलंच असेल. बरं, मग या दाऊद इब्राहिमला नडणाऱ्या सपना दिदीबद्दल कधी काही ऐकलंय का तुम्ही? नाही ना? मेहमूद कालिया, उस्मान वस्त्रा, काय बाउन्सर गेला? बरं, मी सांगतो. ऐंशीच्या दशकात मेहमूद खान उर्फ मेहमूद कालिया हा दाऊदचा हस्तक दक्षिण मुंबईतल्या नागपाडा इलाक्यात चांगलाच फेमस होता. त्याची बायको अशरफ खान. मेहमूदने दाऊदला त्याच्या काळ्या धंद्यात साथ द्यायचं बंद केलं म्हणून दाऊदने या मेहमूद कालियाचा मुंबई विमानतळावर इमॅन्युअल सॅबेस्टिन अमोलिक नावाच्या एका मुंबई पोलिसात सब इन्स्पेक्टर असणाऱ्या सुपारीबाज अधिकाऱ्याच्या हस्ते एन्काउंटर घडवून आणला होता. आपल्या नवऱ्यावर बेहद्द प्रेम करणाऱ्या अशरफ खाननेच दाऊदचा बदला घेण्यासाठी सपना बनून अनेक कांड केले. या सपना दिदीने त्या काळात एवढ्या उपद्रवी कारवाया केल्या की दाऊद दुबईत बसलेला असतानाही तो मेटाकुटीला आला होता. सपना दिदी खरं तर हे नाव तिला नंतर मिळालं, अशरफ खान हे तिचं नाव. ह्या अशरफ खानने आपल्या नवऱ्याच्या खुनाचा बदला घेण्यासाठी दुबईत बसलेल्या दाऊदला नामोहरम करण्याचं ठरवल्यानंतर तिने वेगवेगळे फंडे वापरून, म्हणजे प्रत्यक्षात ती एक नाजूक नार होती, त्या नाजूक नारला सक्षम सपना बनवण्यासाठी तिला कामात ज्याने मदत केली तो होता उस्मान वस्तरा. या उस्मान वस्तराने तिला कराटेपासून स्वसंरक्षणासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी शिकवल्या.
आणि ती अशरफची सपना झाली. सपना हे नाव हिंदू आणि मुस्लिम या दोन्ही धर्मात वापरलं जातं, त्यामुळे सोयीचं नाव वाटल्यामुळे अशरफने हे नाव धारण केलं असावं. बरं, ही जी सपना दिदीची संपूर्ण कथा आहे, ही जी खरी कहाणी आहे, ती जर तुम्हाला समजून घ्यायची असेल तर तुम्ही ख्यातनाम गुन्हे पत्रकार आणि लेखक हुसेन एस जैदी यांचं माफिया क्वीन्स ऑफ मुंबई हे पुस्तक नक्की वाचा. याच पुस्तकातला सारांश गोळा करून त्या पुस्तकातल्या कथेवर आधारित एक वेब सिरीज नुकतीच गेल्या महिन्यात आपण एम एक्स प्लेअरवर निशुल्क बघतो. याच पुस्तकावर आधारित, याच कथानकाच्या बेसवर बेतलेली एक ती बेगम या नव्या वेब सिरीजबद्दल तुम्हाला सांगताना मला सगळ्यात आधी एक सांगावं लागेल की ही सिरीज एम एक्स प्लेअर या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर तुम्हाला निशुल्क पाहता येईल. दुसरी गोष्ट अशी की ही पंचवीस ते तीस मिनिटांच्या एका एपिसोडचं जर आपण हिशोब लावला तर चौदा एपिसोड्स आहेत. ते चौदा एपिसोड जर बघायला गेलं तर आपल्याला जवळपास सात तास खर्च करावे लागतील. सात तास सलग खर्च करायला करायला लागतील याचा अर्थ असा की तुम्हाला रात्रभर ही सिरीज तुम्ही बघू शकता. सध्या लॉकडाऊन आहे, रात्र रात्रभर झोप येत नाही लोकांना, त्यामुळे तुम्ही सहज ही सिरीज एका रात्रीत बघू शकता. महत्त्वाचं म्हणजे या सिरीजमध्ये पावलोपावली म आणि भची बाराखडी अर्थात अश्लील शिव्या आहेत, कचकचीत शिव्या दिलेल्या आहेत आणि शिव्या घालणारी पात्रं खूप आहेत या एकूण वेब सिरीजमध्ये. त्याचबरोबर एपिसोड गणिक दोन तरी उघडे नागडे सीन्स, त्यामुळे सहकुटुंब सहपरिवार ही सिरीज काही तुम्हाला बघता येणार नाही. मगाशी म्हटल्याप्रमाणे एक ती बेगमची जे कथानक जे आहे ते सुरू होतं ऐंशीच्या दशकात. ऐंशीच्या दशकात म्हणजे तेव्हा मुंबई शहर हे बॉम्बे म्हणून ओळखलं जायचं. या बॉम्बेच्या अंडरवर्ल्डमध्ये जे गँगवॉर सुरू होतं त्या गँगवॉरच्या पार्श्वभूमीवर हे सगळं कथानक सुरू होतं. दाऊद गँग, गवळी गँग आणि चेंबूरचा नाना अशा त्रिकोणाला या सिरीजमध्ये काल्पनिक पात्रांभोवती गुंफण्यात आलं आहे. लेखन, दिग्दर्शन, संवाद, अभिनय अशा अनेक पातळ्यांवर ही सिरीज प्रेक्षकांना गुंतवून ठेवण्यात यशस्वी ठरते. नाना म्हात्रे आणि झहीर भाटकर या दोन टोळ्यांमध्ये सतत कुरबुरी सुरू असतात आणि ह्याच पार्श्वभूमीवर ही सिरीज सुरू होते.
मुंबईतलं त्या काळचं जे वातावरण होतं त्या वातावरणात काही अंडरवर्ल्डच्या टोळ्या होत्या. त्या टोळ्यांमध्ये जे गँगवॉर सुरू असायचं ते गँगवॉर ह्या छोट्या पडद्यावर दाखवण्यामध्ये दिग्दर्शक, निर्माते आणि ही पात्रं ज्यांनी हे सगळं नाट्य उभं केलं आहे ते बऱ्यापैकी यशस्वी ठरतात. एकेकाळी दुबईतल्या मकसूदसाठी म्हणजे जो जे पात्र दाऊदच्या व्यक्तिरेखेवर आधारित आहे त्या मकसूदसाठी काम करणारा झहीर स्वतःची टोळी बनवतो. मकसूदचा दुबईहून मुंबईत येणारा जो ड्रग्सचा साठा असतो तो पकडून हा झहीर नष्ट करत असतो. एकतर त्याला ह्या ड्रग्सच्या धंद्याची मनस्वी चीड असते किंवा मकसूदशी काही जुने हिशोब चुकते करायचे असतात म्हणून तो हे सगळं करत असतो. हे सगळं करत असताना हा जो मुंबईतला नाना म्हात्रे आहे त्या नाना म्हात्रेच्या भावाचा झहीरच्या हातून खून होतो. सुडाने पेटलेला नाना भ्रष्ट पोलीस अधिकारी तावडे, जो आपण इमॅन्युअल अमोलिक हे जे पात्र आहे म्हणजे जे खरंखुरं खऱ्या जिंदगीतलं पात्र आहे जे तावडेच्या नावाने ह्या वेबसिरीजमध्ये दाखवलं गेलं आहे, त्याच्या मदतीने झहीरचा खून होतो, एन्काउंटर होतो थोडक्यात. आणि ही एन्काउंटरची केस खरीखुरी पण चालली होती. झहीरच्या खुन्यांना शिक्षा होत नाही, त्यामुळे झहीरची जी बायको आहे अशरफ खान ती सुडाने पेटून उठते आणि तिला तिच्या नवऱ्याच्या खुनाचा बदला घेण्यासाठी जे काही शक्य होईल ते करण्याची तिच्या मनाची तयारी झाल्यानंतर ती एक वेगळा मार्ग निवडते. सरळ साधी गृहिणी थेट अंडरवर्ल्डमध्ये प्रवेश करते. सत्य घटनेशी फारकत घेत सिनेमॅटिक लिबर्टी या गोंडस नावाखाली इथे या वेबसिरीजमध्ये अशरफला बार डान्सर बनवलं आहे आणि ती बार डान्सर बनवून आपल्या सौंदर्याच्या जोरावर आपल्या एक एक दुश्मनांचा ती खात्मा करत सुटते. एक सामान्य स्त्री ते सपना बार डान्सर हा प्रवास अतिशय रंजक पद्धतीने मांडण्यात लेखक आणि दिग्दर्शक सचिन दरेकर यशस्वी ठरले आहेत. अंडरवर्ल्डच्या गँग्स, त्यांच्यातील वादविवाद, त्यांचे खबरे, ह्या खबऱ्यांचे नेटवर्क, याचबरोबर ऐंशीच्या दशकातील बॉम्बे, मुंबई नाही बरं का, बॉम्बे, त्यावेळच्या गाड्या, कपड्यांची फॅशन, भाषा, इराणी हॉटेलची पार्श्वभूमी, हे सगळं अतिशय अभ्यासपूर्ण पद्धतीने उभं केलं आहे या वेबसिरीजमध्ये. कथेची मागणी असावी म्हणून या सिरीजमध्ये पात्रांची संख्या जरा जास्तच आहे. तरी अभिनयाचा विचार केला तर साधी गृहिणी ते मुरलेली बार डान्सर हे ट्रान्सफॉर्मेशन उभं करण्यात अनुजा साठे यशस्वी ठरली आहे.
त्याचप्रमाणे अभिजित चव्हाण, संतोष जुवेकर, राजेंद्र सिसातकर ही सगळी आपली मराठमोळी मंडळी ह्या वेबसिरीजमध्ये आहेत. त्यांनी आपापल्या भूमिका जीव ओतून केलेल्या आहेत. त्यांच्या ह्या सगळ्या एकत्रित अभिनयाचं जे काही रसायन आहे त्या रसायनामुळे ही वेबसिरीज अशी खिळवून ठेवते माणसाला. प्रत्येक पात्राच्या स्वभावाला साजेसा असा आविर्भाव उभा करून ही जी तीन मंडळी आहेत म्हणजे संतोष जुवेकर, अभिजित चव्हाण, राजेंद्र शिसातकर हे भाव खाऊन गेलेत. चिन्मय मांडलेकर पण आहे या सिरीजमध्ये. त्याच्या वाट्याला आलेली छोटीशी जी भूमिका आहे त्या भूमिकेला त्याने नेहमीप्रमाणे चोख न्याय दिला आहे. विशेष म्हणजे या सिरीजचं जे पार्श्वसंगीत ज्याने केलं आहे तो आपला सगळ्यांचा लाडका संगीतकार अमित राज, त्याने या वेबसिरीजमध्ये अभिनयात पदार्पण केलेलं आहे. तो नानाच्या छोट्या भावाची भूमिका या सिरीजमध्ये करतोय. त्याचाच खून ह्या झहीरच्या हाताने होतो आणि तिथून या कथानकाला कलाटणी मिळते. एकंदरीत अतिशय परिश्रमपूर्वक निर्मिती केलेली ही सिरीज थोडीशी आटोपशीर करता आली असती तर अजून प्रभावी झाली असती. या सिरीजमधली जी प्रणयदृश्य आहेत ती उगाच लांबवली नसती आणि अनावश्यक ठिकाणी ती टाळता आली असती तर वयवर्षे तेरापासूनचा एक मोठा प्रेक्षक वर्गही या वेबसिरीजला लाभला असता. या सेगमेंटमध्ये म्हणजे थर्टीन प्लस या सेगमेंटमध्ये खूप मोठा प्रेक्षक वर्ग वेबसिरीजचा असतो आणि तो प्रेक्षक वर्ग घरातल्या पालकांच्या रिस्ट्रिक्शनमुळे या वेबसिरीजने गमावला असं मला वाटतं. हे जरी ह्या गोष्टी असल्या तरी एकंदर या चौदा एप एपिसोडची जी वेबसिरीज आहे तर या चौदा एपिसोड नंतर ती संपते. हिचा पहिला सीझन संपतोय बरं का. हा पहिला सीझन संपल्यानंतर दुसऱ्या सीझनची आपण वाट बघायला ला लागतो, आपल्याला वाट बघावीशी वाटते आणि आपण हा सी हा सीझन संपला आहे हे आपलं मन मानत नाही. यातच ही सिरीज किती रंजक झाली आहे याचं रहस्य लपलेलं आहे. तर मित्रांनो, एक ती बेगम तुम्ही नक्कीच बघा. घरच्या टी व्हीवर नाही बघता आली तर स्मार्टफोन किंवा लॅपटॉपच्या छोट्या पडद्यावर बघा. माझं हे जे छोटंसं विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही मला नक्की कळवा. माझ्या या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल बटनला क्लिक करा, ज्यामुळे माझी पुढची जी वेबसिरीजवरचं जे माझं विश्लेषण येणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. लवकरच एका नव्या सिरीजच्या विश्लेषणासह भेटणार आहोत. तोवर धन्यवाद. नमस्कार.